नामसाधनेच्या महत्वासोबत नामसाधनेच्या ठिकाणी असलेली आपली अनन्यता व्यक्त करतात. पहिलं चरण म्हणजे अनन्यता आहे. दुसरं चरण म्हणजे त्या नामसाधनेच्यासाठी लागणारी जी वाट आहे त्या वाटेचं स्वरूप आहे. तिसरं चरण जर पाहिलं तर तिसऱ्या चरणामध्ये आपल्याला ती वाद्य सांगितलेली आहे आणि चौथ्या चरणामध्ये नामसाधनेचा परिणाम सांगितलेला आहे. हा संपूर्ण अभंगाचा सारांश आहे. झालेली सेवा सद्गुरुनाथांच्या चरणी समर्पित करतो. आम्ही वारकरी या संस्थेने अत्यंत स्तुत्य अशा प्रकारचा हा उपक्रम या ठिकाणी होऊ घातला. वास्तविक पाहता ही अत्यंत अवघड गोष्ट आहे आणि त्यातल्या त्यात एक अत्यंत आनंदाची गोष्ट मला अशी वाटते की 3 दिवस झाले, सकाळपासून संध्याकाळपर्यंत हा सगळं सत्र चालतं आणि तरी पण हॉल तसूभर पण रिकामा राहत नाही. इतर वेळेला जर आपण पाहायला गेलो तर सप्त्याला मंडळी नाही म्हणत, अलीकडे पब्लिक म्हणतात. तर सप्त्याला पब्लिक लोक जमवायची म्हणजे अवघड असतं, पण आपण सर्वांनी हे महान कार्य केलं आणि म्हणून आपल्या चरणी ही सगळी विनम्रता स्पष्ट करतो. उपस्थित असलेले गुरुवर्य सद्गुरू श्री बाबा, बाबांच्या चरणी ही सेवा समर्पित करतो. सर्व उपस्थित असलेले मान्यवर मंडळी, सर्व उपस्थित असलेले परीक्षक मंडळी, हा संपूर्ण आम्ही वारकरीची टीम, ही सगळे 22 कीर्तनकार मंडळी. मला तर वाटतं माझ्या आयुष्यात हे पहिलं कीर्तन असेल ज्याच्यामध्ये 15-20 कीर्तनकारच टाळ घेऊन उभे आहेत. हा? आणि म्हणून हा अत्यंत आनंदाचा क्षण माझ्या जीवनामध्ये मला सदैव स्फूर्ती देत राहील. आणि भाग्याचा, भाग्याचं म्हणजे किती भाग्याचा समजावा, आळंदीमध्ये कीर्तन सेवा, शेवटचे 22, शेवटचा दिवस, शेवटची कीर्तन सेवा, आणि ते पण ज्ञानेश्वर जयंतीच्या दिवशी ज्ञानेश्वर महाराजांच्या समोर. त्यामुळे ही अत्यंत भाग्याची गोष्ट झालेली सेवा सद्गुरूंच्या चरणी समर्पित करून माझ्या वाणीला या ठिकाणी पूर्णविराम. किंबहुना मज तुमच्या कृपेला लागे काज. विठ्ठल जय जय विठ्ठल.